उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन सख्या भावांचा खून झाल्याची घटना घडली आहे. नाशिक शहरामध्ये खुनांचं सत्र सुरूच असल्याने नाशिककर मात्र आता चांगलेच हैराण झाले. बोधलेनगर आंबेडकरवाडी परिसरात राहणाऱ्या दोन भावांची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे, ज्यामध्ये मयत उमेश उर्फ मन्ना जाधव व प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत. हे दोघेही सख्खे भाऊ असल्याची माहिती समोर येते. या घटनेने नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांनी घटनास्थळी दाखल होत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, युनिट दोनचे हेमंत तोडकर यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोघांनाही नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. या संपूर्ण घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ही हत्या नेमकी कोणत्या कारणातून झाली याचा शोध आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलाय. यामध्ये सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू उशिरे, सर्वजण राहणार नाशिक रोड अशी नावं समोर येत आहेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मोनिका राऊत यांच्याकडून सुरू करण्यात आलाय.
अ, घटना झाली, लोकांचा जमाव इथे आहे, नेमकी काय घटना झाली?
आज उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आंबेडकर वाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून करण्यात आलेला आहे. धारदार शस्त्राने खून झालेला आहे. मयतामध्ये प्रशांत जाधव आणि उमेश जाधव अशी दोघांची नावे आहेत. अ, त्या संदर्भामध्ये पोलीस घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि नेमकी घटना कशामुळे घडलेली आहे आणि काय नेमकं वादाचं कारण आहे त्याबाबतची माहिती आम्ही घेत आहोत.
मॅडम, पु- पुढील तपास अ, जो करणार आहात याच्यामध्ये अ, संशयित आरोपींपर्यंत आपण पोहोचलात का आता?
नाही, संशयित आरोपींच्या अनुषंगाने काही नावं आमच्या समोर आलेली आहेत. चार टीम या ठिकाणी रवाना झालेल्या आहेत. क्राईम ब्रांचच्या देखील दोन टीम ह्याच्यामध्ये आहेत. तर आरोपी हे लवकरात लवकर आमच्या ताब्यामध्ये येतील.
एक शेवटचा प्रश्न मॅम, अ, खुनांचं सत्र सध्या नाशिकमध्ये खूप चर्चेचा विषय ठरतंय, यासाठी काही?
नो.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.